मित्रांनो, तुम्ही जर दिव्यांग असाल तर तुमच्यासाठी maharashtra सरकारची धर्मवीर आनंद दिघे ही एक योजना आलेली आहे. या योजनेमार्फत तुम्हाला दरमहा 3000 रुपयाचा लाभ मिळणार आहे. तर मित्रांनो, मी आहे तुमचा योजना दूत आणि पाहत राहा अशाच नवीन नवीन सरकारी योजना. मित्रांनो, दिव्यांगाचे जीवनमान सुधारावे आणि त्यांना आर्थिक मदत व्हावी यासाठी महिला व बाल कल्याण योजनेअंतर्गत, होय, महिला व बाल कल्याण योजनेअंतर्गतच या ठिकाणी पैसे मिळणार आहे. मुंबई महानगरपालिका कार्यक्षेत्रातील सुमारे 40 ते 80% दिव्यांग व्यक्तींना धर्मवीर आनंद दिघे या योजनेअंतर्गत एक रकमी अर्थसहाय्य करण्यात येणार आहे. 2024 ते 2029 या 5 वर्षाच्या कालावधीकरता या योजनेअंतर्गत दरमहा 1 ते 3 हजार रुपयांपर्यंत अर्थसहाय्य करण्यात येणार आहे. पुढील 5 वर्षाच्या कालावधीपर्यंत सुमारे 60,000 दिव्यांगांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. त्यामुळे दरवर्षी 111.83 कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. 18 वर्षावरील दिव्यांगांनाच या योजनेचा लाभ घेता येणार आहे. मित्रांनो, या योजनेचा अर्ज कसा करायचा आता ते पाहूयात. या योजनेअंतर्गत महानगरपालिका क्षेत्रातील कायमस्वरूपी रहिवासी असलेल्या दिव्यांगाकडूनच हे अर्ज मागवण्यात येत आहेत. या योजनेसाठी पात्रतेचे निकष आहे, म्हणजेच योजनेच्या अटी शर्ती, आवश्यक कागदपत्रे आणि अर्जाचा नमुना हे महानगरपालिकेच्या संकेतस्थळावरती उपलब्ध आहे. या योजनेचे अर्ज करण्याची अंतिम मुदत ही सध्या नाही, म्हणजेच केव्हाही तुम्ही अर्ज करू शकता. सर्व कागदपत्रांसहित पूर्ण भरलेले अर्ज महानगरपालिकेच्या तुम्हाला संबंधित विभाग कार्यालयात सकाळी 10 ते दुपारी 4 पर्यंत तुम्ही जमा करू शकता. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही ऑफलाईनमध्ये अर्ज करून तुम्ही दरमहा 3000 रुपयाचा लाभ मिळवू शकता.